नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग येथील महामूद मुजावर यांना आरोग्य रक्षक पुरस्कार. दिव्यांगतेवर मात करून रुग्णांना वेदनामुक्त जीवन. राज्यातील सहा कर्तृत्ववान दिव्यांगांचा लातूर येथे गौरव करण्यात आला. आरग येथील अंध मसाज थेरपिस्ट महामूद मुजावर यांना डॉक्टर दादासाहेब गुजर आरोग्य रक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केले गेले. जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान संचलित स्वाधार अंध अपंग पुनर्वसन केंद्र, बुधोडा, लातूर यांच्यातर्फे दिव्यांगांचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. 90% दृष्टीदोष असूनही महामूद मुजावर यांनी आयुर्वेदिक मसाज व ॲक्युप्रेशर उपचार पद्धतींच्या मदतीने गुडघेदुखी, डोकेदुखी, मान, पाठ, खांदा, कंबरदुखी, मणक्यातील गॅप, डिस्क सरकणे, सायटिका, पॅरालिसिस, संधिवात अशा समस्यांनी त्रस्त 50हून अधिक रुग्णांना वेदनामुक्त केले. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या उपचारातील नेमकेपणा, संवेदनशीलता आणि रुग्णप्रेमाचे कौतुक केले. पुरस्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठल लहाने, भारतीय स्टेट बँकेचे विभागीय व्यवस्थापक अमर सिंह, संस्थापक अध्यक्ष हरिचंद्र सुडे उपस्थित होते.